नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज तुमच्यासाठी नेहमीप्रमाणे खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पार्टीवेअर असं ड्रेसेसचं कलेक्शन पाहणार आहोत. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन असणार आहे. आता आपले फेस्टिवल जवळ आहेत, त्यासाठी आपल्याला खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या शॉपला नक्की येऊ शकता. खूप छान छान असं कलेक्शन ह्या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. दादर वेस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर शगुन हॉटेलच्या गल्लीत एंटर करायचे. अगदी दोन तीन मिनिटाच्या अंतरावरच हे शॉप आहे. लँडमार्क सांगायचं झालं तर विसावा हॉटेल आहे इथे. विसावा हॉटेलच्या बरोबर अपोजिट साईडला टायटनचं शोरूम आहे. त्याच्या साईडलाच Namrata Collection म्हणून शॉप आहे. त्या शॉपमध्येच आज आपण रेडीमेड ड्रेसेसचं कलेक्शन पाहणार आहोत. तसंच इथे ड्रेस मटेरियलसुद्धा फक्त आणि फक्त फाय फिफ्टीला मिळतात. त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे, तो सुद्धा पाहायला विसरू नका. चला तर मग मध्ये जाऊया आणि आपल्याला रेडीमेड ड्रेसेसमध्ये काय काय व्हेरायटी पाहायला मिळते ते पाहूया.
सिक्स फिफ्टी
सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये हा ड्रेस येणार आहे, बघू शकतात. छान असं आहे, नेकला छान असं वर्क आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे आणि हा त्याचा दुपट्टा येणार आहे.
दुपट्टा आहे.
बघू शकता सिक्स फिफ्टीच्या रेंजमध्ये हा सुद्धा सुंदर असा कलर आहे ब्ल्यूमध्ये. छान असं नेकला असं वर्क येणार आहे, सुंदर असं आहे. कुर्तीजला सिक्वेन्स वर्क येणार आहे मध्ये मध्ये. सिक हा त्याचा बॉटम येणार आहे ब्ल्यूमध्ये, त्याला सुद्धा अशी बॉर्डर आहे खालच्या साईडला आणि हा दुपट्टा येणार आहे. त्याच्यामध्ये हे वेगवेगळे कलर्स असे मिळणार आहेत. भरपूर सारे कलर्स इथे अवेलेबल आहेत. खूप छान असा ड्रेस आहे, डिजिटल प्रिंटमध्ये आहे.
पॅन्ट दुपट्टा सेट आहे.
सातशे रुपयाच्या रेंजमध्ये खूप सुंदर असा ड्रेस येणार आहे, बघू शकता. हा बॉटम आहे त्याचा, हा दुपट्टा असणार आहे. सुंदर असा ड्रेस सेवन हंड्रेडच्या रेंजमध्ये मिळणार आहे. प्लस आपल्याला इथे अस्तर सुद्धा मिळणार आहे ह्या ड्रेसमध्ये. अशा दोन्ही साईडला कटला लटकन येणार आहेत. खूप सुंदर असं डिजिटल प्रिंटमध्ये आपल्याला इथे ड्रेस मिळणार आहे. आता फेस्टिवल आपले सुरू होणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही ह्या नम्रता कलेक्शनला भेट द्या. खूप सुंदर सुंदर ड्रेसमध्ये व्हेरायटी तुम्हाला पाहायला मिळेल. कॉटनमध्ये आहे ना, कॉटनमध्ये आहे, बघू शकतात. एट फिफ्टीला येणार आहे. कॅटलॉग पीस असणार आहे. एट फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळणार आहे. हा त्याचा बॉटम आहे आणि हा दुपट्टा आहे.
दुपट्टा येणार कॉटन
प्युअर कॉटनमध्ये मिळणार आहे. Sizes medium to double X L.
double
Medium हे कलर्स आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत, बघू शकतात.
कलर्स येणार वेगवेगळी प्रिंट्स.
हे कलर्स आपल्याला मिळणार आहे कॉटनमध्ये, बघू शकतात.
वो आपके साइज का नहीं है. कलरची पण गॅरंटी आहे.
याची कलरची सुद्धा गॅरंटी आहे.
हा पॅन्ट आहे, हा सलवार आहे. अशी पटियाला पटियाला
त्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला कलर्स मिळणार आहेत.
पटियालामध्ये
पटियालामध्ये सुद्धा मिळणार आहेत, पॅन्टमध्ये सुद्धा मिळणार आहेत.
थोडा हेवी रेंजमध्ये, म्हणजे नऊशे पन्नास पर्यंत तुम्हाला असे मिळतील बघा.
अच्छा, नाईन फिफ्टीमध्ये बघू शकतात.
हो
छान असं आहे. नऊशे पन्नासच्या रेंजमध्ये येणार आहे.
हो हो आणि हे बघा, त्याची पॅन्ट आहे पेन्सिल कटमध्ये आणि पुन्हा ते स्ट्रेचेबल पण आहे.
अच्छा, स्ट्रेचेबल आहे, पेन्सिल कटमध्ये आहे ना.
हो हो हो
दुपट्टा येणार आहे आणि मध्ये मध्ये असं सिक्वेन्स वर्क केलेलं आहे. छान असं दुपट्टा येणार आहे. बघू शकता बाराशे पन्नासच्या रेंजमध्ये सिल्कमध्ये येणार आहे हा आणि हँडवर्क येणार आहे पूर्ण.
सिल्क मटेरियल आहे, हँड वर्क आहे, हँड वर्क आहे, गलेला डिझाईन आहे.
बघू शकता छान असं कलेक्शन असणार आहे. ही त्याची पॅन्ट येणार आहे
हा दुपट्टा आहे.
आणि हा त्याचा दुपट्टा येणार आहे.
ये देखो ना, ये सब पार्टी वेयर ही है कॉटन में.
छान असा दुपट्टा मिळणार आहे.
कॉन्ट्रास्ट हो.
कॉन्ट्रास्टमध्ये दुपट्टा मिळणार आहे. शकतात बाराशे पन्नासच्या रेंजमध्ये हा सुद्धा छान असा आहे.
ये भी
पूर्ण असं भरलेलं आहे.
मस्त आहे डिझाईन. पॅन्ट येणार, पॅन्टला पण बॉर्डर आहे. वर्गेंचा दुपट्टा येणार,
पॅन्टला सुद्धा असं वर्क येणार आहे, बघू शकतात. आणि डिजिटल प्रिंटमध्ये दुपट्टा येणार आहे.
वर्गेंचा दुपट्टा येणार.
छान असा दुपट्टा येणार आहे, बघू शकतात. पूर्ण सिक्वेन्स वर्क येणार आहे दुपट्ट्याला.
बॉर्डर के साथ आहे. पकडो सर.
शकतात व्हाईट मध्ये सुंदर असं आहे.
ते चंदेरी सिल्क मध्ये प्युअर.
छान असा ड्रेस आहे.
हा पॅन्ट येणार,
मस्त असं नेकला वर्क येणार आहे. पॅन्टला सुद्धा असं वर्क येणार आहे
हा वर्गेंचा दुपट्टा येणार प्रिंटेड.
आणि ऑर्गेन्झा मध्ये दुपट्टा मिळणार आहे.
हो दुखाव.
काय रेंजमध्ये?
हा बाराशे पन्नास येणार.
बाराशे पन्नासच्या रेंजमध्ये इतका सुंदर असं ड्रेस आपल्याला मिळणार आहे.
ते
मीडियम टू डबल एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस आपल्याला मिळणार आहे. खूप सुंदर असा ड्रेस आहे हा बाराशे पन्नासच्या रेंजमध्ये. विथ अस्तर मिळणार आहे. अस्तर सुद्धा ह्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे.
पॅन्टला पण वर्क आहे.
बाराशे पन्नासच्या रेंजमध्ये बघू शकतात. छान असं आहे. चंदेरी चंदेरी सिल्कमध्ये येणार आहे. सुंदर असा ड्रेस आहे. पूर्ण असं भरलेलं आहे.
हा पॅन्ट येणार
ही त्याची पॅन्ट येणार आहे. पॅन्टला सुद्धा बघू शकतात खालच्या साईडला असं बॉर्डर येणार आहे. सुंदर.
पण
आणि हा प्लेन मध्ये असा दुपट्टा येणार आहे. बाराशे पन्नासच्या रेंजमध्ये हा सुंदर असा ड्रेस येणार आहे. बघू शकतात. हाताला सुद्धा असं छान असं बॉर्डर येणार आहे. बघू शकतात व्हाईट मध्ये सुंदर असा ड्रेस आहे.
थ्रेड थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
चंदेरी सिल्क आहे आणि वर्क कुठला आहे? एम्ब्रॉयडरी वर्क येणार आहे पूर्ण असं. सुंदर असा ड्रेस आहे.
हा पॅन्ट येणार अशी. हा पंधराशे पन्नास आहे.
पंधराशे पन्नास, अच्छा पंधराशे पन्नासच्या रेंजमध्ये येणार आहे. बघू शकतात.
लाइनिंग पण दिलेली आहे.
अच्छा, विथ लाइनिंग मिळणार आहे. सुंदर असं आहे.
हा त्याचा बॉट ही त्याची पॅन्ट येणार आहे, बघू शकता.
पॅन्ट आहे, शिफॉन दुपट्टा आहे.
असं कट येणार आहे बॉटमला आणि हा दुपट्टा येणार आहे. छान असा दुपट्टा मिळणार आहे आपल्याला पंधराशे.
हे आपल्याकडे असे पंधराशे पन्नासपासून स्टार्ट आहे.
अच्छा, पार्टीवेअर कलेक्शन.
हो,
अच्छा, पार्टीवेअर कलेक्शन असणार आहे. हे बघू शकतात, पूर्ण असा भरलेला ड्रेस आहे. अशी कट येणार आहे समोरच्या साईडला. पंधराशे पन्नासच्या रेंजमध्ये येणार आहे. नेटचा दुपट्टा तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर असा दुपट्टा आहे आणि ही त्याची पॅन्ट येणार आहे. पॅन्टला असं खालच्या साईडला वर्क केलेलं आहे, बघू शकता. पंधराशे पन्नासच्या रेंजमध्ये हा ड्रेस आहे, बघू शकता. हा सुद्धा सुंदर असा ड्रेस आहे ब्ल्यूमध्ये
बनारसी दुपट्टा आहे ना,
आणि ह्या ह्याचा बनारसी दुपट्टा येणार आहे, बघू शकता. खूप सुंदर असा दुपट्टा मिळणार आहे आपल्याला. काय रेंजमध्ये आहे?
हा पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नासच्या रेंजमध्ये आपल्याला हा मिळणार आहे ड्रेस. हा त्याचा बॉटम येणार आहे. बॉटमला सुद्धा असं वर्क केलेलं आहे खालच्या साईडला. छान असा ड्रेस पंधराशे पन्नासच्या रेंजमध्ये मिळणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला सायझेस कुठल्या कुठले मिळतील?
L X L double X L double X L
L पासून डबल एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सायझेस आपल्याला मिळणार आहेत, बघू शकता. पंधराशे पन्नासच्या रेंजमध्ये हा सुद्धा सुंदर असा ड्रेस आहे. पूर्ण असं भरलेला आहे. कटला सुद्धा वर्क आहे दोन्ही साईडला आणि हँडला सुद्धा वर्क येणार आहे.
त्याच्या हँड्सला पण असं वर्क आहे बघा.
छान असं वर्क येणार आहे हँडला, बघू शकता. नेक सुद्धा सुंदर आहे. ह्याच्यामध्ये सायझेस कुठले मिळतील आपल्याला?
ह्याच्यामध्ये तुम्हाला L size, M size, X L, double X L पर्यंत मिळतील.
एल पासून डबल एक्सेल पर्यंत सायझेस मिळणार.
हो हो पंधराशे पन्नास.
ओके. अच्छा, पंधराशे पन्नासच्या रेंजमध्ये बघू शकतात. हा सुद्धा सुंदर असा ड्रेस आहे. सट्टा येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये
पॅन्ट पॅन्टला पण वर्क
आणि ही त्याची पॅन्ट येणार आहे. सुंदर असं ड्रेस मिळणार आहे इथे आपल्याला. अच्छा,
कट वगैरे येतील आणि ओढणी पूर्ण भरले.
हा त्याचा बॉटम येणार आहे आणि हा दुपट्टा येणार आहे. बघू शकता, सुंदर असा दुपट्टा येणार आहे. पंधराशे पन्नासच्या रेंजमध्ये आहे हा.
ते गेलं ना.
बघू शकता, व्हाईटमध्ये सुंदर असा ड्रेस आहे. सुंदर असा आहे, पूर्ण असं भरलेलं आहे.
नागसे तू दुपट्टे दाखव, दुपट्टे वर्क वाले त्याला सांग कुठचे ते पीस, नाही तर तो प्लेन दुपट्टेवाले टाकतो तिकडे.
सिक्वेन्स वर्क येणार आहे पूर्ण ड्रेसला. व्हाईट आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन आहे आणि हा त्याचा दुपट्टा येणार, बघू शकता. सुंदर असा दुपट्टा आहे.
आणि हा त्याचा बॉटम येणार आहे. बॉटमला खालच्या साईडला असं वर्क येणार आहे. काय रेंजमध्ये हा?
हा अठराशे पन्नासच्या रेंजमध्ये.
अठराशे पन्नासच्या रेंजमध्ये हा आपल्याला मिळणार आहे. इथे बघू शकता, छान असं नेक आहे, नेक
दुपट्टा दाखव त्याचा मेन
हो हो.
भरलेलं आहे पूर्ण.
मेन दुपट्टा दाखव त्याचा रे. हा बोल बोल.
आणि छान असं कुर्तीला सुद्धा असं कुर्ती सुद्धा भरलेली येणार आहे. बघू शकता, छान असं वर्क आहे. खालच्या साईडला सुद्धा असं वर्क येणार आहे. पूर्ण असं भरलेला ड्रेस येणार आहे.
हो ठीक आहे.
हाताला सुद्धा असं वर्क केलेलं बघू शकता. अठराशे पन्नासच्या रेंजमध्ये. आणि हेवी मध्ये दुपट्टा येणार आहे. हेवी दुपट्ट्याला असं हेवी वर्क केलेलं आहे, बघू शकता. छान असं वर्क केलेलं आहे दुपट्ट्याला, मस्त असं पूर्ण पार्टी वेअर फेस्टिव्ह असं कलेक्शन असणार आहे.
बॉटम.
आणि हा त्याचा बॉटम येणार आहे. बॉटमला सुद्धा खालच्या साईडला बघू शकता, खूप छान असं वर्क केलेलं आहे. अठराशे पन्नासच्या रेंजमध्ये हा सुद्धा सुंदर असा कलर आहे, बघू शकता. छान असं आहे, वर्क केलेलं आहे दुपट्टा.
ते फॉर्म ठेवायचे का मी सांगू का फोन करून मग?
छान असं पार्टीवेअर कलेक्शन आहे. बॉटम येणार आहे प्लेन आणि बॉटमला सुद्धा अस्तर येणार आहे, बघू शकतात.